नमस्कार आपल्याला सांगू इच्छिते की जो मीना नदीवरचा वडज वरून पारुंडे वैष्णोधामकडे जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजला खऱ्या अर्थाने आता खूप खाली गेल्यामुळे हो बऱ्याचशा पावसाळ्यामध्ये अडचणी निर्माण होत होत्या म्हणून आपण एक दोन तेवीस ला बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे मागणी केली होती नाबार्डमधून आणि नाबार्ड मधून हा ब्रिज व्हावा ही मागणी त्यांच्याकडे केल्यानंतर आता आपल्याला त्यांनी तो ब्रिज नाबार्डमधून मंजूर केलेला आहे आणि त्याच्यावर रक्कम पाच कोटी चौऱ्याऐंशी लक्ष चौसष्ट हजार इतक्यापर्यंत दिलेली आहे आणि त्याचं असणारा पुरावा मी दिलेलं पत्र आणि त्याच्यासोबत हे मी दिलेलं पत्र एक दोन तेवीसचं आणि त्यांनी दिलेली ही वर्क ऑर्डर ती याला जोडलेली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी दुसरं काम जे मौजे पिंपळगाव तर्फे नारंगगाव इथे श्रीराम मंदिराचं जनोद्धार सुरू झाला आणि त्यावेळी त्या, त्या कार्यक्रमाला उपस्थित असताना राम जन्माच्या दिवशी मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की जादा जादा निधी आपण देऊया आणि त्याची स्पर्धा लावूया आणि कारण हे मंदिर अयोध्येच्या धर्तीवर इथे देखील उभं राहणारं मंदिर हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी राम नवमी साजरी होती ती तिथे होते आणि म्हणून त्या ठिकाणी ते निधी देण्याचा जो शब्द होता तो आता पूर्वत्वाला नेत असताना त्यामध्ये फरक एवढाच झाला की आपण तो निधी पर्यटन मधून घेतला आणि जे प्रत्येक असणाऱ्या विधानसभा प्रमुखाला आमदाराला तो बी जे पीच्या देण्यात आला त्याच्यामध्ये गिरीश महाजनांनी विधानसभा प्रमुख म्हणून मला एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा एक कोटी निधी पर पर्यावरण पर्यटन मधून दिला आणि त्याच्यामध्ये हे मंदिराचं काम घेण्यात आलेलं आहे कारण तिथे एक पहिला टप्पा होत आहे आणि पुढेही त्याला आणखी खूप पैशाची गरज आहे जवळजवळ ते काम पाच सहा कोटीला वर जाणार आहे म्हणून एक कोटीची रक्कम या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तीस लक्ष वर्ग देखील केलेले आहे आणि असं हे काम करत असताना आम्हाला तुम्हाला पत्र दाखवावं लागतंय ही शोकांतिका आहे कारण अशी वेळ कधीच आधीच्या आमदारांनी कधीच आणली नाही मग त्याच्यामध्ये अं वल्लभशेठ बेंडके असतील दांगट असतील सोनवणे असतील यांनी असं कधी प्रकार केला नाही की दुसऱ्याच्या कामाचं श्रेय आपल्या नावावर खपवावं परंतु आताचे आमदार स्वतः त्यांनाच कळत नाही की ते इकडे आहेत की तिकडे आहेत परंतु ते प्रत्येक काम आलं तर का ते माझंच आहे अशा पद्धतीचा अभिर्भाव आणतात त्यांचे कार्यकर्ते देखील त्यांच्याप्रमाणेच घडायला लागलेले आहेत त्यामुळे आम्हाला आमच्याच मंत्र्यांनी दिलेली कामं सत्तेत असून त्या ठिकाणी जाऊन आम्ही कष्ट करतो काम आणतो आणि ज्या जनतेने आपल्यावर विश्वास टाकलाय तो जपायचा प्रयत्न करतो आणि तो प्रामाणिकपणे जपतो परंतु प्रत्येक कामाला जर असं दाखवावं लागत असेल तर ही प्रवृत्ती वाईट आहे ही प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे आपण सांप्रदायाला मानणारी लोक आहोत आणि देवाच्या कामामध्ये इथे जर कोणी राजकारण केलं तर निश्चितपणाने देवसुद्धा आपल्याला किंवा त्यांना देखील माफ करणार नाही जो कोणी करत असेल आणि जर मी तर म्हणते पिंपळगावच्या कामामध्ये राम मंदिराचं काम आहे आणि ह्या कामामध्ये जर काही चुकीचं माझ्या कानावर येत आहे ते जर खरं करायचं असेल तर मंत्री स्वतः मी तुम्ही कधी या तुम्हाला मंत्र्यांसमोर बसवते हो गिरीश महाजनच याच्यावर बोलतील आणि ते सांगतील पत्र देऊन तुमचं समाधान होत नसेल आणि त्याच्या पाठीमागे काही राजकारण असेल तर ते उघडकीस आणावं लागेल नाहीतर लोकांचा विश्वास देवावरचा गमावेल हो नक्की झाले काय नाही मला असं कळतं की त्याच्यामध्ये बरंच काही चुकीच्या गोष्टी बाहेर येत आहेत तर त्या गावाने ग्रामपंचायतीने या ठिकाणी थेट संपर्क गिरीश महाजन यांच्याशी था स्थापित स्ता, करावा किन आम्हाला सांगावं आम्ही गिरीश महाजनांसोबत त्या त्यांची भेट घालून देतो कारण त्या ठिकाणी त्यांची देखील फसवणूक होते असं आम्हाला दिसून आलेलं आहे तर असं देवाच्या कामात होता कामाने कारण आम्ही या ठिकाणी आपण पाहिलंय नारंगाव मुक्ताई देवस्थानाचा एवढा मोठा सभा मंडपाचं काम असेल प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे मी देवाचं काम करते आळा रेणा समाधीला सुद्धा आपण एवढे पैसे दिलेत प्रत्येक वडजमध्ये देखील एवढी कामं तीर्थक्षेत्रातून केली आहे पारूनमध्ये केलंय ओझरमध्ये विघ्नहत्याचं केलंय किंबहुना तुम्ही लेण्या दिला गेला तर ते पण संस्था सांगेल ओतूरला देखील आपण करतोय पण कधीच असं काही चुकीचं कधी समोर आलं नाही आणि येऊच नाही तुम्ही जी कामं मंजूर करून आणताय किंवा जे निधी मंजूर करून आणताय हा अतुल बेनके तर घेऊ पाहतातच आहे ते चुकीच आहे कारण वल्लभ बेनक्यांनी असं दुसऱ्याचे शेअर लाटलं नाही ते स्वतः करायचे ते स्वतः घ्यायचे शेअर आणि जे आमचं आहे ते आम्हालाच कधीच त्यांनी असं दुर्भाव केला नाही किंवा असं चुकीचे वागले नाही पण हे का वागतायत ते मला माहित नाही तो त्यांचा प्रश्न आहे नाही नाही ते असं आधीच्या कामांमध्ये दिसून येत आहे म्हणून आताही करतील म्हणून काल मला मंत्री महोदयांनी परवा लगेच पत्र दिलं आणि आधी देखील तुम्ही पाहिलं असेल की आदिवासी विभागात त्या परिसरात देखील जी कामं आली त्या कामांचं देखील पत्र बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्वतः ती कामं माझ्या नावाने करून एकोणीस कामं दिली होती आणि त्या एकोणीस कामं माझ्या मागणीवरून दिली असं त्यांनी लिहून दिलं होतं हे बरोबर नाहीये कारण जो जे काम करतोय त्याने त्याच कामाबद्दल बोलावं ज्याने जी मंजुरी आणली ती केली कारण मी स्वतः बावीस वर्षात असं केलं नाही ना आधीच्या कुठल्या लोकप्रतिनिधीने केलं तर यांनी कोणी करत असेल ते करू नये त्याच्या त्याच्या आणू नये आणि देवाच्या कामामध्ये कधीच नाही बोलून कुठं नाही ते बोलत नसतील पण त्याच्या पाठीमागे जे बोलते कोणी बोलतात आणि तर शेवटी त्यांच्याकडेच आपण येतो तेवढं त्यांचे कार्यकर्ते व्हॉट्सअपला टाकतात चुकी सरकारमध्ये आम्ही पण आहे याचं मोठे आहोत नाही याच्यात दुसरा भाग असा आहे काय आणलं हे जनतेला पहिले आता ते सांगतात आम्ही एवढं आणलं एवढं आणलं ठीक आहे आणलं जुन्नर तालुक्याच्या जनतेसाठी आणलं असं पण आमचाही पण त्याच्यात वाटा आहे ना नाही नाही याच्यामध्ये प्रामुख्याने कालची झाली नियोजनच्या बैठकीत तुम्ही बघितलं असेल की अजित पवार साहेबांनी स्वतः कबूल केलं की त्यामध्ये आपच्याकडून काय आलेलं असेल त्या ज्या ज्याची मिटिंगच काल झाली आहे एकही एक प्रशासकीय मान्यता म्हणजे एकशे एकोणचाळीसच्या चुकीच्या झाल्या त्याच्या विरोधात आपण गेलोय परंतु त्याच्यामध्ये देखील जी कामं मंजूर म्हणजे नुसतं त्याच्या प्रशासकीय मान्यता अजून बाहेर पडल्या नाही अजून नियोजनची कालपर्यंत बैठक झाली नव्हती पण इकडे बोंबाबोंब सुरू इकडे कार्यकर्ते त्यांचे त्यांच्यासारखेच मग तुमच्या आदेशाशिवाय असे पाठवतात का ते मग तुम्ही प्रत्येक ठिकाणी जी ही चाललेली जिल्ह्यात जिल्ह्यात मी म्हणेल आणि जुन्नर तालुक्यात जादाची तर हे बंद झालं पाहिजे प्रत्येकाने आपल्या कार्यकर्त्याला नीट सांगावं किंवा जर आपण त्याचा बोलता धनी असू तर आपण देखील चुकीच्या कामात पाठीशी आहात असं जनतेला कळतं जनता आता पूर्वीसारखी राहिलेली नाही तो जमाना गेला की ज्या वेळेला काही खोटं बोललं तर खपलं जायचं आता खपणार नाही आधी पुरावा दाखवायचा आणि मगच बोलायचं अन्यथा याच्या विरोधात आम्हाला वेगळ्या पद्धतीने जावं लागेल मला एकच काय स्थिती असेल तो तो भाग आहे त्याला अजून खूप काय जायचंय मी लोकसभेच्या विचारात आहे की लोकसभा पहिली आहे त्यामुळे विधानसभेची वेळेला विधानसभेचं बघू पण आज आम्ही एकत्र आहोत परंतु एकत्र असलो तरी जसं तालुका अध्यक्ष म्हणाले की आम्ही मोठे भाऊ म्हणून मोठा पक्ष म्हणून हो। आहोत आणि आमचे मंत्री आमची तेवढी काळजी घेतात राज्य सरकारमध्ये आम्हालाही सन्मान आहे तुम्हाला मिळत ते काय करतात तुम्ही आता तुम्ही तीन पक्ष एकत्र आहेत हो आहे ना आमच्या वरिष्ठांनी सांगितले त्याप्रमाणे आम्ही वागतोय परंतु सध्या मी फ्लेक्स पाहिले व्हॉट्सअप पाहिले त्याच्यावर फक्त अजित पवार आणि शरद पवार पवार साहेबांचा सा फोटो दिसतो अजित पवारांचा फोटो दिसतो आणि मग हे कुठल्या दिशेला चालले ते कुठले त्यांना ना दिशाच नाही मुख्यमंत्र्यांचा फोटो टाकत नाही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो टाकत नाही कोणता प्रोटोकॉल ते पाळत नाही आणि मग सत्तेत जर भागीदार आहेत त्यांनी ते सगळा प्रोटोकॉल सुद्धा पाळला पाहिजे काही ठिकाणी पाळतात काही ठिकाणी तर पाळतही नाही मग सत्तेत वर त्यांनाच विचारा सत्तेत तुम्ही कोणत्या सरकारमध्ये आहे हे तरी त्यांनी सिद्ध करावं बातम्या शेतीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका